मित्रांनो, हे बघा, आंबा फणस काजूचा सीझन चालू झाला आहे आणि आता चाकरमनी पण आलेत. आता सुट्टी लागली आहे ना, मे महिना सुरू झाला, चाकरमनी पण आलेत. आता यांनी ठेवला होता एक पिका फणस झाडावर. काय हो, पिका आहे ना?
हा.
हां, पोरांसाठी पिका ठेवला होता, ते आणला नाही बघा काढून. आता मस्त. आणि कापा आहे का?
कापा आहे.
हां, कापा फणस आहे. आता मस्त खातील माझी पोरं. आता मुंबई झाली खाली, आता कोकण आपलं भरलंय खचाखच. हे बघा, चाकरमानी मस्त बसलेत, फणस फोडायची वाट बघतात आहेत. <laughs> आणा हो फणस. इथे पण हाय आमचा फणस, पण हा ना बरका आहे. ही पोरं माझी खात नाहीत म्हणून ह्यांनी कापा फणस घेऊन आले. वा, आणा. वाव, हे बघा, आता मस्त सगळीजण ताव मारतील त्याच्यावर. <laughs> त्यांना कापाच आवडतो. मग म्हटलं बरक्या फणसाचे ना बिया काढूया, त्या खातील मग शिजवून वगैरे भाजून, आहे की नाही चुलीवर. ए चला पोरानो. कापा हो. काय डबडब आवाज येतोय, मस्त पिकलाय ना?
हा.
हा, मस्त पिकलाय फणस. वा, ही ही तेल तेल तेल. वाव, हा. हम्म, काय गोड आहे, मस्त. आता मी एक एक काढत नाही राहणार, नाही तर सर्व हाताला चीक लागेल. बघा, मी तेल घेऊन बसले. एक तुम्हाला सांगते, फणस कापता वेळी हातामध्ये बाजूला तेलाची बॉटल घेऊन बसा, नाही तर सर्व कपडे बिपडे चिकानी चिकट होतील एकदम. हा, हे ना कापा फणसाचं ना हेच आहे, हे पाव काढावी लागते, नाही तर ना गरे निघत नाही, है ना हो?
हा.
हे बघा, कापा फणस आहे ना, त्याचे ना ही पाव काढावी लागते, नाही तर ना गरे निघतच नाही. हे बघा. आणि बरका फणस काय, कसं पण काढा, कसं पण खावा. <laughs> हे बघा गरा बघा, केक केवढा मोठा आहे, है ना? बरके आणलेत फणस, पण माझ्या मुलांना बरके फणस नको, कापाच पाहिजे. हे बघा, हे बघा, अशी पाव कापून घ्यायची, मग ना गरे पटापट निघतात.
कापा फणस आहे ना खायला बरं वाटतं, पण ना कापा फणसाचे गरे काढायला खूप प्रॉब्लेम आहे. हे बघा निघता निघत नाही, त्याची पाव कापा, असे छोटे छोटे चारखंड काढा. हे बघा. आणि बरका काय कसं पण कापा, कसं पण हे करा, त्याला कोयती पण लावायची गरज नाही. हे बघा असे तुकडे तुकडे करून निघतात. हे बघा, हे बघा कसे काढले मी. आणि चीक किती येतो बघा. हे बघा मित्रांनो, आहे की नाही मजा कोकणामध्ये? आणि ही जी मजा आहे आपण कुटुंबासोबत बसून हे खातोय वगैरे, हा आनंद आपल्याला मिळणार आहे काय सांगा बघू दे. मुलं येतात तेव्हाच मिळतो की नाही? मग मग किती मस्त मजा वाटते की नाही? याला बोलतात कोकण. बघा मोठं अंगण आणि बसा अंगणामध्ये आणि मस्त मजेमध्ये खावा फल फ्रूट, आंबा, फणस. हे बघा एवढे ग-, गरे काढले मी आणि गरे पण काय मस्त पिवले पिवले आहेत आणि एकदम गोडसर आहे, अं, कापा फणस. तुम्हाला एक टिप सांगते, नक्की ऐका. तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, मला तर वाटते माहीत असेल, पण मी माझं काम करते टिप सांगायचं. कधीही कापा फणस जर खाल्लात तर त्याच्यावर पाणी पियायचं नाही. जर पाणी पियालात तर तुमचं असं पोट दुखेल की तुम्हाला डॉक्टरकडे जावंच लागणार. म्हणून साठी कापा फणसावरती कधीही पाणी पियायचं नाही. मुलांनी जरी चुकून जर पाणी मागितलं तरी काहीतरी त्यांना बहाणा करून थोडा वेळ थांबवा, पण लगेच पाणी प्यायला देऊ नका. आहे की नाही सुंदर टीप? नक्की लक्षात ठेवा. बरक्या फणसावरती भले तुम्ही पाणी पिया. आता तुम्ही मला सांगा कसं वाटला या कुटुंबासोबत आपला फणस खाण्याचा प्रोग्राम आहे की नाही मस्त? चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझी टीप तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आहे की नाही मजा कोकणामध्ये? माझी मुलं आली आणि सीझनला जी फळं मिळतात जसं का आंबा, फणस, अं, काजू, हे सर्वातलं माझ्या मुलांना थोडं थोडं खायला मिळालं. आई वडिलांना खूप आनंद होतो की नाही? तुम्हाला पण होत असेल. आता चाकरमानी आले असतील, तुम्ही पण मजा करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, या तुमच्या ताईसाठी नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.